आपण माझ्यासोबत इथं आमचे शिवपुत्र आहेत. ही जी शेती आहे ना, ही त्यांची शेती आहे. आपल्याला असं वाटत असेल की हा नदीचा भाग आहे. हे जर इथं आपण ही बाजू पाहतो, ही नदी नाही आहे, ही आपल्या शेतकऱ्यांची इथं असलेली शेती आहे. तेरणेचं पात्र हे पलीकडे आहे, म्हणजे आपल्याला इथून हा जो ऊस दिसतोय ते ऊसाच्या पलीकडे तेरणेचं पात्र आहे आणि त्याच्या बाजूला मांजरा आहे आणि दोघांचा संगम असणारं ते ठिकाण आहे. आता हे जे आपल्याला पाणी इथून जात असलेलं जे दिसतंय, हे जे पाणी दिसतंय आपल्याला इकडे खाली चाललेलं जे पाणी, ही नदी नाहीये, हे शेतीतून वाहणारं पाणी आहे.
नदीनं अतिवृष्टी.
आणि आता अतिवृष्टी तर मोठ्या प्रमाणात झालेली आहे. मला आता काही शेतकरी बांधव विचारत होते की भैया आता काय करायचं. माझं म्हणणं आहे की पंचनामे आपण प्रत्येक वेळेस सांगतो की पंचनामे करा. सरकारकड पाऊस किती पडला ह्याची आकडेवारी असते, म्हणजे ही अतिवृष्टी झालेली आहे. आता सरकारने सरळ शेतकऱ्याला एकरी किमान पन्नास हजार रुपये, मी तर म्हणतोय की ह्या शेतकऱ्याला पन्नास हजारनी होणार नाही.
काही होणार.
आता आपण बऱ्याचदा म्हणतो एखादा त्याचा माल वाहून गेला, माती वाहून गेली, पण इथं परत कधी पिकल का नाही पुढचे पाच दहा वर्ष हे हे आज सांगता येत नाही.
माती वाहून.
म्हणजे हे कधी न भरून येणारं नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांचं झालेलं आहे. सरसकट लातूर जिल्ह्यामध्ये एकरी पन्नास हजार रुपये, माझं म्हणणं आहे की सरकारने आता पंचनाम्याची वाट पाहू नये, घोषणा करावी की लातूर जिल्ह्यामध्ये झालेली अतिवृष्टी, हे बघा पर्जन्यमान पाऊस किती पडला ह्याची आकडेवारी आहे का नाही आपल्याकडं? जर आकडेवारी तुमच्याकडे असल्यानंतर तुम्हाला आता परत हे सांगायची गरज नाहीये नुकसान झालंय किंवा नाही झालंय. सरळ तुम्ही एका वाक्यात सांगावं की शंभर टक्के शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना ती मदत आपण त्या ठिकाणी करावी, भरून येणारी मदत नाहीये. मांजरा आणि तेरणेचं संगम असलेला हा भाग आहे, पलीकड कर्नाटक आहे. आता पूर्वी रस्ता होता, पूल होता, आज आपल्याला तुम्हाला काहीच दिसणार नाही इथं. आज सर नदी मांजरा कोणती आहे, तेरणा कोणती आहे हेही लक्षात येणार नाही. आणि मला वाटतं की आज हे उदाहरणच आहे समोर आहे. हे जे तुम्हाला दिसतंय आज आता तुम्ही हे कॅमेऱ्यात जर इकडची बाजू पाहिलात, परत एकदा हे सांगतो, ही नदी नाहीये, हे पाण्याने केलेली शेतामध्ये पाणी त्या ठिकाणी आलेलं आहे, हे शेतकऱ्याच्या शेती आहे. आम्ही ज्यावेळेस अनेकदा इथं आल्यानंतर आमचे जे शेतकरी आहेत, शेतकऱ्यांचा सण असतो येळवस म्हणून, मला अनेकदा आठवतं की त्या झाडाखाली आम्ही तिथं जेवणाची व्यवस्था, शेतकरी जे त्याची पूजा करतो त्या झाडाखाली तिथं ती व्यवस्था व्हायची. पण आज हे सर्व पाण्याखाली गेलेले आहे, भरून न येणारं नुकसान शेतकऱ्यांचं झालंय. सरकारने तातडीने या ठिकाणी दखल घ्यावं आणि घोषणा करायला पाहिजे. माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की आपण मुंबईमधल्या दोन तास वीज गेल्यानंतर ज्या पद्धतीने मीडियानी, ज्या पद्धतीने सर्वांनी त्या बाबतीमध्ये पाहिलं, हे दुःख भरून येणारं दुःख नाही. माझी माध्यमालाही विनंती आहे की आज हे ह्या बाबतीमध्येही आपण लक्ष घालावं आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण सर्वांनी त्या ठिकाणी उभा टाकायला पाहिजे. आणि उद्धव साहेबांची जे सरकार आहे यांना विनंती आहे की आपण लक्ष घाला. मुंबईच्या बाहेर पण महाराष्ट्र आहे, मुंबईची काळजी घ्या, आम्हाला त्याच्याबद्दल प्रश्न नाही, निश्चित काळजी घ्यायला पाहिजे. पण माणसं उर्वरित महाराष्ट्रात राहतात, पशुधन तिथं यांचे इथं पोल्ट्री होती, पोल्ट्री जे काही छोटे मोठे जे पशुधन होते वाहून गेलेत. आता ह्याच्या बाबतीमध्ये पण त्यांनी लक्ष घालायला पाहिजे, बोलायला पाहिजे. आणि किमान आज तातडीने शेतकऱ्यांना आपण दिलासा देण्यासारखं स्टेटमेंट आपण करा. आज आज जर सरकारने या पद्धतीचं स्टेटमेंट नाही केलं तर तुम्हाला कदापि हे लोक शेतकरी तुम्हाला माफ करणार नाही, महाराष्ट्रातले, मराठवाड्यातले, लातूरचे शेतकरी माफ करणार नाही. आणि अजूनही सरकारमधला एक प्रतिनिधी अजूनही इथपर्यंत आला नाही, कुणीच आला नाही. आम्ही कलेक्टर मोद्यांना बोललो, कलेक्टर आले, सीओ आले, सीओनी आता आम्ही अधिकाऱ्यांना घेऊन त्यांच्यासोबत केलं. पण जोपर्यंत सरकार काही सूचना देत नाहीत, मी आवर्जून इथं कॅमेरे चालू आहेत, सरकारने आतापर्यंत कोणत्याही प्रकारच्या अशा सूचना खाली दिल्या नाहीत. परत दुसरी एक विनंती आहे, अशा प्रकारचं ज्यावेळेस अतिवृष्टी होती, ज्यावेळेस एखादं संकट येतं, या संकटामध्ये सगळ्यात महत्त्वाचा बाब म्हणजे नंतर होणारे जे आजार असतात, जे होणारे म्हणजे कधी डायरियाचा साथ येते, कधी वेगवेगळ्या साथीची वेगवेगळ्या साथी होतात, त्याचीही तयारी आजपासून आपण करावी. अतिवृष्टी झाल्यामुळं जे काही साथीचा साथीचे आजार जे चालू होतात त्याच्या बाबतीतही दक्षता घेण्याच्या सूचना आम्ही जिल्हा परिषदच्या माध्यमातून सांगितल्यात, सरकारकडे ती विनंती केली आहे. निश्चितपणे म्हणजे पाहिल्यानंतर संवेदना, सरकारला जर खरंच संवेदना असतील, संवेदनशील सरकार असेल तर तातडीने मदत घोषित करतील. परत आम्ही याची मागणी तर लावून धरणारच आहे, पण शेतकरी बांधवांना एवढंच सांगतो की तुम्ही काळजी करू नका, आम्ही सर्वजण आपल्यासोबत पाठीशी आहे, खचून जाऊ नका, बिलकुल खचून शेतकरी बांधवांनी जाऊ नका. कशा पद्धतीने आज प्रेमाने विनंती करतोय, हात जोडून विनंती करतोय सरकारला, जर तुम्ही याच्यात लक्ष नाही घातलं तर आम्हाला दुसरा मार्ग वापरावा लागेल, हे आत्ताच सांगतोय. अशा कष्टामध्ये, अशा अडचणीच्या काळात शेतकऱ्यांना सोडू नका, ही परत विनंती आहे.